नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या संबंधित माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे I B D म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटीस किंवा CrohnsDisease, त्याला InflammatoryBowelDisease असं म्हणतात. ह्याच्यामध्ये कॅन्सरची रिस्क वाढते का? ह्याचं सरळ सरळ उत्तर आहे हो, ह्याच्यामध्ये कॅन्सरची रिस्क वाढते. पण हे फक्त आजारावरच अवलंबून नाही आहे, तर बऱ्याचशा गोष्टीवर अवलंबून आहे. जसं की हा आजार म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटीस आणि CrohnsDisease हा आजार कंट्रोलमध्ये आहे का नाही आणि ह्या आजाराची वेगवेगळी वैशिष्ट्ये. दुसरं म्हणजे जसं जसं वय वाढत असतं तसं तसं कॅन्सरची रिस्क पण वाढत असते. त्याच्यामुळं वय वाढलं की नॉर्मल पॉप्युलेशनमध्ये कॅन्सरची रिस्क वाढते, तशीच I B डीच्या पेशंट्समध्ये कॅन्सरची रिस्क वाढतेच. तिसरं, आणखीन काही कोमॉर्बिड फॅक्टर्स आहेत का, जसं की डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, फॅमिली हिस्ट्री आहे, म्हणजे घरी कोणाला तरी पहिलं कॅन्सरची काही आजार होऊन गेला आहे का. आणि चौथं म्हणजे I B डीचे काही मेडिसिन्स आहेत त्याच्यानं थोडं कॅन्सरची रिस्क वाढते. आपण जाणून घेऊ की I B डीमध्ये कोणकोणत्या कॅन्सरची रिस्क वाढते. सगळ्यात महत्त्वाचं आहे कोलोरेक्टल कॅन्सर, म्हणजे मोठ्या आतड्यांचा कॅन्सर. मोठ्या आतड्यांचा कॅन्सरची रिस्क I B डीमध्ये दोन ते तीन पटींनी नॉर्मल पॉप्युलेशनपेक्षा अधिक असते. ह्याच्या व्यतिरिक्त बाकीचे कॅन्सर आहेत ते खूप रेअर आहेत, जसं की लिम्फोमा, म्हणजे आपल्या इन्फेक्शनशी लढण्यासाठी ज्या वेगवेगळ्या ग्रंथी असतात त्यांचा कॅन्सर, स्किन कॅन्सर आणि आपण स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे छोटे आतडे म्हणतो त्याचा कॅन्सर, आणि लिव्हरमध्ये एक पित्ताच्या नळी असतात त्याचा एक कोलँजिओ कार्सिनोमा म्हणून एक कॅन्सर असतो. तर ह्या बाकी सगळ्या कॅन्सरची रिस्क खूप कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे कोलोरेक्टल कॅन्सर. आपण आता जाणून घेऊ की I B डीमध्ये कॅन्सरची रिस्क वाढण्याची वेगवेगळी कारणं काय काय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचा आजार अल्सरेटिव्ह कोलायटीस किंवा CrohnsDisease हा अनकंट्रोल्ड असेल, म्हणजे ते सिम्पटम्स त्याचे कंट्रोलमध्ये येतच नाही, जसं की डायरिया आहे, ब्लिडिंग आहे, पेन आहे, जर अनकंट्रोल्ड डिसीज असेल तर कॅन्सरची रिस्क जास्ती असते. दुसरं आहे सुडोपॉलिप्स. बऱ्याच वेळेस अल्सरेटिव्ह कोलायटीस किंवा क्रोन्स डिसीजमध्ये छोट्या छोट्या मस्यासारख्या गाठी इंटेस्टाईनमध्ये येतात, तर ह्या गाठी जर जास्त असतील तर फ्युचरमध्ये कॅन्सरची रिस्क जास्त असते. त्याच्यानंतर आतड्यांना नॅरोईंग किंवा स्ट्रिक्चर, म्हणजे आतडे छोटे होतात काही ठिकाणी, तर त्याला स्ट्रिक्चर्स म्हणतात, नॅरो होतात ते. तर अशा स्ट्रिक्चर्समध्ये कोलोरेक्टल कॅन्सरची शक्यता फ्युचरमध्ये जास्ती असते. ह्याच्या व्यतिरिक्त जर व्यक्ती स्मोकिंग करत असेल तर ते एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. स्मोकिंगमुळं I B डीच्या पेशंट्समध्ये सगळ्याच कॅन्सरची रिस्क खूप वाढते. फॅमिली हिस्ट्री ऑफ कॅन्सर असेल तर, म्हणजे घरी कोणाला पहिलं कॅन्सर झालेला असेल तर अशा व्यक्तींना देखील फ्युचरमध्ये कॅन्सरची रिस्क जास्त असते. जर कोण्या व्यक्तीला लिव्हरचा एक पर्टिक्युलर आजार आहे ज्याला प्रायमरी स्क्लेरोजिंग कोलँजायटिस म्हणतात, ज्याच्यामध्ये लिव्हरच्या पित्ताशयाच्या नळीचा आजार असतो. तो अल्सरेटिव्ह कोलायटिसच्या काही पेशंट्समध्ये जास्ती पाहायला मिळतो. जर हा आजार असेल तर कोलोरेक्टल कॅन्सरची शक्यता फ्युचरमध्ये जास्ती आहे. जर कोण्या व्यक्तीला I B डीचं निदान हे खूप तरुण वयात झालं असेल तर भविष्यामध्ये कॅन्सरची रिस्क ह्या व्यक्तींमध्ये जास्त असते. तसंच I B डीचं ड्युरेशन म्हणजे कोणा व्यक्तीला जर दहा वर्ष अल्सरेटिव्ह कोलायटीस किंवा क्रोन्सची झाली असतील आणि कोणाला दोनच वर्षाचा आजार आहे, जस्ट दोनच वर्ष झालीत आजार चालू होऊन, तर ज्या व्यक्तीला दहा वर्ष हा आजार आहे, गेल्या दहा वर्षापासून आजार आहे, त्या व्यक्तींमध्ये फ्युचरमध्ये कोलोरेक्टल कॅन्सरची शक्यता वाढते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का आपण कॅन्सरची रिस्क कमी करू शकतो? जेवढी होईल तेवढी डेफिनेटली आपण कॅन्सरची रिस्क कमी करू शकतो. आणि तसेच जर कॅन्सर अनफॉर्च्युनेटली झालाच तर त्याला लवकर निदान करून त्याच्यापासून आपण पूर्णपणे मुक्ती पण मिळवू शकतो. तर ह्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. जसं की आपला आजार आहे अल्सरेटिव्ह कोलायटीस आणि CrohnsDisease, तर तो आजार कंट्रोलमध्ये असला पाहिजे. जर तो कंट्रोलमध्ये नसेल तर तुमच्या डॉक्टरांना भेटा. आजकाल बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीची औषधं आलेली आहेत जे की आजाराला एकदम छानपैकी कंट्रोलमध्ये ठेवतात. दुसरं, डाएट. डाएटचं खूप महत्त्व आहे. जसं की रेड मीट कमी खाल्लं पाहिजे, पॅकेज्ड फूड आहेत, रिफाईंड फूड्स आहेत, हे कमी खाल्लं पाहिजे. डाएटबद्दल आम्ही एक व्हिडिओ वेगळा बनवलेला आहे, तो जरूर ऐका, कारण डाएट हा एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तिसरी गोष्ट, वेट. आपला बॉडी मास इंडेक्स जो की हाईट आणि आपल्या वेटपासून मेजर केला जातो, तसंच आपलं वेस्टचं सरकम्फरन्स, ह्या दोन्ही गोष्टी कंट्रोलमध्ये असल्या पाहिजेत. कारण ओबेसिटी, ॲबडॉमिनल ओबेसिटी म्हणजे पोटाचा घेर जास्ती असणे किंवा ओव्हरऑल वजन जास्ती असणे, ह्या दोघांमध्येही कॅन्सरची रिस्क खूप वाढते. सन एक्सपोजर आपल्याला जेवढा होईल तेवढा कमीत कमी असावा, कारण सन एक्सपोजरमुळं काही काही प्रकारच्या स्किन कॅन्सरची रिस्क वाढते. कॅन्सरच्या रिस्क प्रिव्हेंट होण्यासाठी आपण काही वॅक्सिनेशन पण घेऊ शकतो. जसं की हेपॅटायटिस बीचं वॅक्सिनेशन आपण जर घेतलं तर आपण लिव्हर कॅन्सरपासून वाचू शकतो. हेप एच पी व्ही म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं वॅक्सिनेशन तरुण मुलामुलींना दिलं गेलं पाहिजे I B डीच्या, जेणेकरून काही प्रकारच्या विशिष्ट कॅन्सरचं प्रिव्हेन्शन होतं. जर कॅन्सर आपल्याला अनफॉर्च्युनेटली झालाच तर ते डायग्नोज होण्यासाठी आपल्याला स्क्रीनिंग टेस्ट्स करायला लागतात आणि सगळ्यात महत्त्वाची स्क्रीनिंग टेस्ट असते कोलोनोस्कोपी. कोलोनोस्कोपी एक ते तीन वर्षाच्या अंतराने केली जाते. ते डिसाईड होतं बऱ्याच फॅक्टरनी, जसं की जर तुमचा आजार दहा बारा वर्ष जुना असेल तर कोलोनोस्कोपी एक ते दोन वर्षाला केली जाते, किंवा तुमच्या I B डीच्या आजारासोबत लिव्हरचा आजार असेल जो की प्रायमरी स्क्लेरोजिंग कोलेंजायटिस आहे, तर त्या व्यक्तींमध्ये दरवर्षी कोलोनॉस्कोपी केली जाते. ह्याच्या व्यतिरिक्त जर सुडोपॉलिप्स खूप असतील कोलॉनमध्ये किंवा कोलॉनमध्ये नॅरो स्ट्रिक्चर झालेलं असेल, तर अशा व्यक्तींमध्ये कोलोनॉस्कोपी ही फ्रिक्वेंटली केली जाते, जेणेकरून आपल्याला जर कॅन्सर एकदम इनिशियल स्टेजमध्ये आढळला तर आपण त्याच्यापासून पूर्ण मुक्ती घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की I B डीमध्ये जरी कॅन्सरची रिस्क थोडी वाढत असली तर ती प्रामुख्याने मोठ्या आतड्यांच्या कॅन्सरची रिस्क वाढते आणि त्या कॅन्सरपासून प्रिव्हेंट करण्यासाठी आपण काय काय करू शकतो ते आपण जाणलं. आणि जर अनफॉर्च्युनेटली तो कॅन्सर डिटेक्ट अर्ली झाला तर आपल्याला त्याच्यापासून पूर्णपणे मुक्ती मिळवता येते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया शेअर करा आणि काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण त्याचे उत्तर देण्याचे प्रयत्न नक्की करू. धन्यवाद.